आज या ठिकाणी महाराष्ट्राचा बाहुबली म्हणून जो फेमस आहे सोनारपाड्याचा सोन्या, तो आज या ठिकाणी आमच्या बाजार समितीच्या उपबाजारामध्ये आला.
हा
त्याबद्दल जयेश पाटील आलेल्या सर्व लोकांचा मनापासून आभार मानतो. आज या ठिकाणी मी आता बघितलं आमचं वीर वगैरे आमचे संचालकांची लहान लहान पोर आहेत, शेंद्र्यावरनं शेजारच्या गावातून चालत आलेलं बैल बघायला.
हा
ह्या आलेल्या बैलामुळे आमच्या इथं असलेल्या उपबाजाराची आमच्या बैल प्रदर्शनाची शोभा वाढवली आहे.
हा
आणि आज या ठिकाणी जे निमित्त होतं ते कैलासवासी अभयसिंह राजे भोसले यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज या ठिकाणी मी हे प्रदर्शन भरवलं होतं. शेतकऱ्यांनी आणि सर्व लोकांनी जो इथं प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्वांचे मनापासून संचालक बोर्डाच्या वतीने मी आभार मानतो.
नोंदणी किती झाली आतापर्यंत आपली?
जवळजवळ 170 जनावरांची नोंदणी झालेली आहे, ओलांडले.
हा.
म्हणजे मला आता डॉक्टर म्हणले की पुसेगावपेक्षा जास्त संख्या जनावरांची या ठिकाणी आले, त्यामुळे सगळ्यांच्या मनापासून पुन्हा एकदा मी आभार मानतो.
अजून कोण दोन शब्द बोलणार आहे सोन्याविषयी? काय सांगताल बाबा तुम्ही?
पुढे
आज या
तुम्ही पण
पुढे पुढे
ठिकाणी
मी बघितलं, तुम्ही पण सोन्यासोबत.
पुढे.
कैलासवासी भाऊसाहेब महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आज आमच्या सभापतींनी जे जयेश पाटील यांना निमंत्रित केलं आणि सोनारपाड्याचा सोन्या
पुढे
हा
आज आपल्या सातारा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये या आल्यानंतर जे आमच्या तरुणांनी जी भाऊगर्दी केली आणि त्याच्यावर असणारं सातारकरांचं प्रेम एक अतिशय अलोट प्रेम आहे.
नाही यार भाई, थांब की जरा. हे चालू आहे ना रोलिंग.
आणि जसं आमच्या सभापतींनी सांगितलं की महाराष्ट्राचा बाहुबली आणि या बाहुबलीचं स्वागत एवढ्या मोठ्या जय्यत तयारीनं केलं की सभापतींनी जे आता सांगितल्याप्रमाणे की आमच्या असणाऱ्या नेत्याचं आज आम्ही आमच्या संचालक मंडळ आणि आमच्या असणारे टीमचे कॅप्टन विक्रम पवार यांनी साकार केलं असं म्हणायला काय हरकत नाही.
आज तुम्ही सगळ्यांनी जो योग घडवून आणला, सातारा भागातले जी जनता आहे त्यांचं सगळ्यांचं म्हणजे प्रेम राखलं आणि सगळ्यांची इच्छा पूर्ण केली थोडक्यात.
रोलिंग आहे का?
तर मित्रांनो, असं त्यांनी सगळ्यांनी सांगितलं, असं नियोजन केलं, तर तुमचं सगळ्यांचं धन्यवाद, आभार आहे.
मित्रांनो, बिंदोडचा किंग सोनारपाड्याचा मोठा सोन्या 5050 आज सातारामध्ये पशु प्रदर्शनामध्ये आलेला आहे. दादा, काय सांगाल, कसं एकंदरीत नियोजन होतं आजचं पशु प्रदर्शन असेल?
नाही, ज्यावेळेस बैलाचं नाव घेतलं तर एक महाराष्ट्राचे जनावर आहे, त्यावेळेस शान आहे की आपला महाराष्ट्राचा बाहुबली, मी जो शब्द वापरला हे ह्या वयात सुद्धा आता जयेश पाटील यांचा जे सोनारपाड्या सोन्या पळतोय त्या बैलाचा नादच काय नाही.
शान आहे.
वैयक्तिक मी असेल, आम्ही सगळे फॅन आहे, म्हणजे आम्ही सोनारपाड्या फॅन आहे. आमचा साताऱ्याचा जो बलमा एक्सप्रेस आहे ते साताऱ्याचा आमची शान आहे, तोही बैल आमचा पळायला चांगला आहे. त्या बैला सुद्धा जोडी पळाले त्याबद्दल
ती जोडी सगळ्यात जास्त जोडी ती पळाली बलमानी.
जास्त जोडी पळाली, सगळ्यात जास्त महाराष्ट्रात.
आज तुम्ही बघताय साताऱ्यामध्ये प्रदर्शनामध्ये एवढी मोठी गर्दी, शोभा गर्दी आपल्या सोन्याला बघायला येते, काय सांगताल
बघा सोन्या ते सोनं आहे,
बघायसाठी तर बैल आज बोलवलं
सोनं आहे ना?
ते सोनं आहे. आणि शेतकरी हा ज्या माणसाच्या दावणीला हा बैल असतो तो माणूस लय मोठा असतो आणि एवढं मोठं नाव करायला ह्या सोनारपाड्या सोन्यानं जे जयेश पाटलांचं नाव अख्ख्या महाराष्ट्रभर केले त्याबद्दल हा त्याच्या कुटुंबाचा एक भाग आहे. जयेश पाटलांच्या कुटुंबाचा प्रमुख जरी म्हणला तर हा सोनारपाड्या सोने. कारण ह्या सोन्यानं जयेश पाटलांचं नाव कानाकोपऱ्यात गेलं. आता आम्ही सभापती संचालक मंडळ आहे, आमचं तालुका पुरतं नाव असतं, पण ह्या सोनारपाड्याचं
अख्ख्या महाराष्ट्रात जगभर.
जगभर आहे.
आता आपण पाहिलं की हायवेच्या साईडला जो भराव भरलेला आहे त्याच्यावर सुद्धा प्रेक्षक उभं राहून फोटो काढत
सगळे सोनारपाड्या सोन्या बघायला वैयक्तिक आम्ही सुद्धा सगळे संचालक मंडळ
तुम्हाला कसं सगळं कसं वाटतंय की बाबा
नाही नाही नाही, आम्ही त्या बैलाच्या काल रात्रीपासून वाट बघतो की कधी येणार आहे. आणि आम्ही सगळे संचालक मंडळ नशीबवान की त्या बैलाला आम्हाला हात लावायला मिळाला, कारण अड्ड्यानं आम्हाला हातच लावायला मिळत नाही.
आता आपलं हे किती वर्ष आहे?
हे सुरुवात आहे.
सुरुवात आहे.
मागच्या
पहिलंच
शेतकऱ्यांना प्रेरणा मिळावी म्हणून.
वेळेस आम्ही 2015 साली वगैरे जनावरांचं प्रदर्शन भरवत होतो, पण कोरोनाच्या काळात ते प्रदर्शन बंद पडलं होतं. त्यानंतर एक वर्ष अशा स्थितीत आम्ही प्रशासन लागल्यामुळे राहिलो होतो आणि नवीन संचालक मंडळानं पुन्हा हे प्रदर्शन आम्ही भरवले आणि आता माझ्यामध्ये मार्च नंतर हे राज्यस्तरीय आम्ही प्रदर्शन भरवण्याचा आम्ही संचालक मंडळ पाडव्याच्या
त्यावेळेस पारितोषिक कसे असणार आहे काय?
त्यावेळेस आम्ही राज्यस्तरीय जे असतं ते त्या लेवलचं पारितोषिक असतं, त्याच लेवलचं असणार, पण थोडीच तोड करणार एवढं सांगतो.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
तुम्ही आला त्यावेळेस सर्वांच्या मनापासून आभार.
चॅनलचे सगळे आभारी.
बरं थांबा, तुम्ही बोला.
ट्रॉफी बिफी आणले
हा दादा, आपलं नाव काय?
माझं नाव संदीप साबळे.
बरं, काय सांगाल आज सोन्याला इथं घेऊन आलाय तुम्ही, किती गर्दी आहे?
सोन्याला लहानपणापासून वळवलं.
बर,
सोन्याची आणि सुंदरची गाडी पहिल्यांदा पळाली बिंदूरला.
हा,
मांगड्याचा त्यांचा सुंदर आणि ही गाडी पळाली आणि तेव्हापासून म्हणजे बैल म्हणजे हा नाद मला पहिल्यापासून आहे.
सुंदर. हा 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 बरं, त्याच्या संदर्भात काय सांगाल की आज एवढं प्रेक्षक आहे साताऱ्यामधलं, कॉलेजची पोरं आहेत.
हा सातारासाठीच बैल आज सातारासाठी सोनारपाडाचा बैल हाच आज जयेश पाटलांचा बैल बोलावला. आज सोन्याचे सगळे फॅन सातारा तालुक्याचे सगळ्यात जास्त फॅन आहेत, त्यासाठी हा आपला बैल सोनारपाडा.
हा हा, बरोबर आहे.
चिली पिली विचारा.
आणि ही सगळी बारकी सगळी गँग आहे.
हा.
काय रे मित्रांनो, बघितलं का सोन्याला? कसं वाटलं बघून? कसं वाटलं? कधीपासून थांबला होता सोन्याची वाट बघायला?
सकाळी 9 वाजता, 8 वाजे.
8 वाजताच का? मग आता किती वाजलेत? 1 वाजलाय. भेटला का सोन्या? फोटो काढले का? कसं वाटलं? बर, हो का?
मला शांती मिळाली.
चला मित्रांनो, धन्यवाद.
चलो चलो.